आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
पतसंस्था सक्षमीकरण करण्यासाठी पालक अधिकाऱ्यांची नेमणूक. सहकार आयुक्त यांच्या परिपत्रकानुसार महाराष्ट्र राज्यातील नागरी, ग्रामीण, बिगर शेती सहकारी पतसंस्थांचे सक्षमीकरणासाठी सहकार खात्याकडून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा कृती आराखडा तयार करण्यात येत असल्याची माहिती शिरोळचे सहाय्यक निबंधक अनिल नादरे यांनी पतसंस्था मासिक सभेत सांगितले. पतसंस्थेचे आदर्श उपविधीप्रमाणे व नियामक मंडळाने वेळोवेळी काढलेल्या परिपत्रकानुसार ज्या पतसंस्थेचे दैनिक रोखता प्रमाण मागील तिमाहीच्या एकूण ठेवीच्या एक टक्का पुढील तिमाहीकरिता असावे. वैधानिक तरलता प्रमाण मागील तिमाहीच्या एकूण ठेवीच्या पंचवीस टक्के पुढील तिमाहीकरिता असावे. सी आर ए आर किमान नऊ टक्के, सी डी रेशो साठ टक्के ते सत्तर टक्के, ढोबळ एन पी ए दहा टक्केपेक्षा कमी, निव्वळ एन पी ए पाच टक्केपेक्षा कमी, थकबाकी टक्केवारी पाच टक्केपेक्षा कमी असावा. ज्या पतसंस्थेने वरील नियमाचे पालन केले नाही अशा पतसंस्थांवर पालक अधिकारी म्हणून सहकार खात्याचे अधिकाऱ्यांची नेमणूक केली असून त्यांना दप्तर उपलब्ध करून देण्याचे सांगितले. या बैठकीत सहाय्यक निबंधक कार्यालयाचे सहकारी अधिकारी संतोष कांबळे, पी जे मेश्राम, विनायक खोत यांच्यासह महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे प्रशिक्षक प्राध्यापक एस टी जाधव, लेखापरीक्षक S D Deshmukh, K S Mali, Sunita Bhambishte, Manisha Lokhande, Abhijit Badve, Sunil Rendalkar व पतसंस्था कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रमेशकुमार मिठारे आदीसह शिरोळ तालुक्यातील पतसंस्थेचे कर्मचारी उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.